नमस्कार, माझे नाव आहे Dr.Ajitkumar Patil. इयत्ता सहावीचा विज्ञान पाठ घेत आहे. गत गती व गतीचे प्रकार. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वस्तूमध्ये हालचाल होत असणारा दिसून येत असते. हालचाल होणाऱ्या वस्तू गतिमान आहेत असे आपण म्हणतो. वरील चित्रामध्ये फुटबॉल खेळणारा विद्यार्थी आहे, भोवरा आहे, चेंडू खेळणारा विद्यार्थी आहे, विमानाची गती आहे, कुंभाराचं असणारी चक्राची सुद्धा गती आहे. ह्या गतीचे वेगवेगळे प्रकार इथं आपल्याला दिसून येत असतात. बसची वाट पाहत असताना आपण बस स्टँडवर थांबत असतो किंवा इतर वाहने गतिमान स्थितीत पळताना दिसतात. म्हणजेच वस्तू गतिमान असतात. स्थिर वस्तू गतिमान झाल्या तर भासते. उदाहरणार्थ रेल्वेतून प्रवास करताना पळणारी झाडे आपण पाहतो, ती जागा सतत बदलत असताना दिसून येतात. म्हणजे वस्तूचे विस्थापन होत असते. ठराविक वेळे वेळेत एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन याला आपण वस्तूची गती असे म्हणतो. गतीचे प्रकारमध्ये रेषीय गती पहा. रेल्वे गाडी रस्त्यातून येणार जाणारी इतर वाहने आपण एका सरळ रेषेत किंवा एकाच दिशेने जात असलेले आपणाला दिसून येत असतात. एकाच रेषेत वस्तूचे विस्थापन होत असेल तर त्या वस्तूची गती रेषीय गती आहे असे आपण म्हणतो. खुर्चीवर बसून उभे राहून किंवा चेंडू हातातून खाली सोडून दिला असता तो जमिनीवर पडतो व पुन्हा वर असा येतो, एका रेषेत येतो. यावरून असे लक्षात येते की एका रेषेत जाणाऱ्या वस्तू ह्या दिसून येत असतात. म्हणजेच वाहने असेल, विमानाची गती असेल, बंदुकीची गोळी असेल, ही एका रेषेत असणाऱ्या उदाहरणं आहेत. यामधून आपणाला रेषीय गती आपल्याला स्पष्ट दिसून येते. त्यांना तिरकी जाणे किंवा आडवं जाणे यामध्ये त्यामध्ये त्यांच्यामध्ये अजिबात दिसून येत नाही. तसेच दुसरे उदाहरण पाहिले तर संचलन करणाऱ्या सैनिकांची गती एकसारखी असते, थोडाही त्यात फरक दिसत नाही. परंतु घसरगुंडीवर घसरणाऱ्या मुलांची गती मात्र एकसारखी दिसून येत नाही. ही विद्यार्थिनी पहा, घसरगुंडीवरून वेगाने खाली येत असणारे दिसून येते, कारण त्याची गती सतत वाढत जाते व कमी होत असते. तसेच सैनिकांची गती ही रेषीय एकसमान गती आहे, कारण गतीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल दिसून येत नाही.
पण घसरगुंडीवरून घसरणाऱ्या मुलीची गती रेषीय असमान गती आहे असे दिसून येते. म्हणजेच हे रेषीय गतीचे दोन प्रमुख प्रकार आहेत. यावरून संचलन करणाऱ्या सैनिकामध्ये सूत्रता आणि विमानाचे सूत्र पहा, विमानसुद्धा दिसत आहे, बंदूकसुद्धा दिसत आहे. ह्या वेगवेगळ्या गतीचे रेषीय गतीची तुलना करण्यासाठी उदाहरण आहेत. एक रेषीय एक समान गती बघा. झोपाळ्यावर बसलेली विद्यार्थिनी पहा, ते पहा, झोपाळा नेहमी एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे परत येतो जातो. त्याला एका फेरीसाठी साधारणपणे सारखाच वेळ लागतो. झोपाळ्याच्या या हेलकाव्याला आंदोलित गती असे म्हणतात. त्याचप्रमाणे घड्याळात फिरणारा पंखा, पक्ष्यांच्या पंखांची हालचाल, शिवणयंत्र असणाऱ्या सुईची हालचाल, ढोल म्हणजे इत्यादी उदाहरण आपण पाहिले तर त्यामध्ये एक समान गती असे दिसून येते, आंदोलित गती दिसून येते. रेषीय असमान गती यामध्ये दिसून येतात. आता या चित्रामध्ये पाहिलं तर झोपाळ्यावर घ्या सर्कसमध्ये झोपाळे घेणारे दिसत आहेत. आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. पक्ष्यांची जाणारी पंखांची हालचाल पहा. पंखा आहे, पंख्याची फिरणारे असणारे त्यांची गती पहा. पण झोपाळा दिसतो मोठा, ते झोपाळ्याची गती पहा. हे विविध नैक रेषीय गती आहेत. घड्याळातील लंबक एका ठराविक ठिकाणाहून ठराविक ठिकाण जाऊन येतो, हे सुद्धा त्याचे नैक रेषीय गतीचे उदाहरण आहे. म्हणजेच आपल्या आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. म्हणजेच यावरून आपल्याला आंदोलित गतीचा अनुभव घेता येतो. काही ठिकाणी आपल्या घरामध्ये घड्याळ असते किंवा पंखा आहे किंवा आकाशावर पाळणा बघायचा पाहिला, त्यांची दैनंदिन जीवनामध्ये पाहत असताना वर्तुळाकार गती दिसून येते. वर्तुळाकार मार्गाने जाणाऱ्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. या चित्रामध्ये पाहिलं तर ते एक विद्यार्थी दिसते. ज्या गतीमध्ये गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका बिंदूपासून पुन्हा पुन्हा जाते त्या गतीला नियतकालिक गती असे म्हणतात. नियतकालिक गतीचं उदाहरण झालं ते. तसेच या चित्रामध्ये पाहिलं तर बागेत खेळणारे मुले पहा, बॉल खेळणारा विद्यार्थी आहे, फुलपाखराच्या मागे जाणारे विद्यार्थिनी आहे. बागेतील फुलपाखराच्या मागे धावताना मुलगी किंवा विद्यार्थिनी निश्चित मार्गावरून किंवा एकाच दिशेने पुढे मागे जाते का नाही, म्हणजेच ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते त्या गतीला आपण यादृच्छिक गती असे म्हणतो.
आता यामध्ये शेवट आपण पाहिला असेल तर गतिमान वस्तू सतत जागा बदलत असतात. रेषीय गती, रेषीय एक समान गती, आंदोलित गती, वर्तुळाकार गती, नियतकालिक गती आणि यादृच्छिक गती हे विविध प्रकार आपण पाहिलेच. म्हणजेच एखादी वस्तू गतिमान असताना तिला आपण एक प्रकारची गती असेल आहे असे म्हणू शकत नाही. धन्यवाद.